नमस्कार मंडळी, Gujarrandhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू अनंत चतुर्दशी निमित्त चौदा प्रकारने मिक्स भाज्यो। अनंत चौदसने आपण चौदा प्रकारने मिक्स भाज्यो तो बनावसच, पण जोडे चुरमान लाडवा सुद्धा बनावच। चुरमान लाडवान रेसिपी ऑलरेडी अपना चॅनल पे अपलोड થઈ ગયેલી है। वीडियो देखान बाकी वशे तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दो, नक्की चेक करूजो। चलो तो पई हावड़ा आपण भाजी बनाई लेसू। व्हिडिओने सुरुवात करेच। तिनी करता या हुए चौदा प्रकारने भाजे ते मोजीने काढलेले। त्यामे कंटोरला लैला आहे, भेंडा लैला आहे, हिरवा बटाणा लैला आहे, बे बटाटा लैला आहे, वालपापडी लैली आहे, एक वांगू आणि टिलोरे लैले, चोळान शिंगो लैले, गलकू लैले, एक कारलू लैलू ते आपण अर्धच वापरसू, या फ्लॉवर लैलोय आणि या पत्ताकोबी लैली आहे आणि गवारने शिंगो आणि मेथीन भाजी ते पण आपण सुधी कर लैली आहे। हावडा आपण या भाजीने स्वच्छ धुई लेसू आणि त्यांने मोळी लेसू। या आपण एक मसाला बनवसू। तिनी करता हुई या अद्रक लई लुये, एक हिरवं मिरचू लई लुये आणि खोबरान किसे ते अर्धी वाटकी लई लिए, कढीपत्तो लई लोय आणि एक टमाटो लई लुये। हावडा मिक्सरना भांडा में आपण हिरवं मिरचू, अद्रक आणि जे खोबरू आहे ते पिळी लेसू। या आपण कांदो लसण नाही वापरणार मुळे खोबरू लाखीने तिने पिळी लेसू। या आपण मसालो पिळाय जेलोय। हावडा आपण या थोडीशी हिंग पण लई लिए। हावडा आपने बट्टे भाजी धुवाय जेले आणि मोळाय जेले। मेथीन भाजी आपण धुईने या चाळणी पे नितराने मुखी लिए। वांगा आणि बटाटा बेव मोळीने पाणी में मुकी द्यायला आहे आणि जे कारलू आहे ते मोळीने तिने आपे थोडंसं मिठू लागीने मिठू लगाडीने मुकी द्यायलू आहे, म्हणजे कारलांचे कडवटपण आहे ते निकळी जसे। आपली या बट्टी तयार થઈ गेली आहे। हावडा आपण भाजीने वगार लेसू। तिनी करता एक कढई लई आहे, तिने आम्ही आपण तेल लाखी लेसू। तेल गरम थे के तिने आम्ही अर्धी चमची राई लाखी लिए। राई तडतडी किंवा आपण जिरू लाखी लेसू। जिरू पण आपण मस्त फुली के पै तिने आम्ही आवडा आपण कढीपत्तानो पाला लाखी लेसू आणि जे मसाला तयार करलेलो तो ते पण लाखी लेलो आहे आणि तिने आवडा आपण सतळाई लेसू। हावडा या एक चमचा हळद लाखी लिए, तीन चमचा मर समार लायलो आहे, एक चमचो धना पावडर लायले आणि अर्धो चमचो गरम मसाला लाखेलो। हावडा मसालाने सतळानंतर ती एक टमाटो आहे तिने आपण मोळीने लाखी लैलू आहे, तिने आम्ही आपण हिंग लाखी लैली आहे।
हावडा आपण जे भाज्योने चढाने टाइम लागत ते भाज्यो पेले लाखी लेसू. म्हणजे हिरवा वटाणा थया, गवार आहे, टिलोरी आहे, वालपापडी आहे, ये जे भाजे ते लाखी लेसू. कंटोरला सुद्धा लाखी लैला आहे. आणि हावडा जे भाज्योने चढाने टाइम नाही लागतो ते भाज्यो आपण नंतर ते लाखी लेसू. हावडा भाज्योने आपण व्यवस्थित मिक्स कर लेसू आणि झाकण लगाडीने भाज्योने आपण चढा देसू. वशमे वशमे आपण तिने हलावता रेसू म्हणजे जे भाजी आहे ते हेटा कढईने लागणारे नाही. मिक्स कर लेसू. हावडा आपण इनामे फ्लॉवर लाखी लैलो आहे आणि जे पाणी में मुखेला जे बटाटा आहे ते आणि वांगा सुद्धा लाखी लेसू. आणि ह्या आपण प्रत्येक जे भाजी ते क्रम क्रम ती लाखा म्हणजे टप्पा में लाखी म्हणजे आपली भाजी ते एकदम पुरी गाळणे थनारी. कारलं सुद्धा लाखी लैलू आहे आणि आपण मिक्स करीने इने पण झाकण लगाडीने आपण भाजीने चढा देसू. भाजीने मिक्स कर लैलू आहे आणि हावडा परत आपण झाकण लगाड लैलू आहे. हावडा भाजी में थोडीशी हळद कमी वाटी रहती म्हणून हळद लाखी लैली आहे आणि एक चमचो कश्मीरी लाल कश्मीरी जे लाल मिरचां समार आवत ते लाखेलो म्हणजे भाजीने कलर आहे ते खूप मस्त आवत. ह्या आपले भाजे ते ऐंशी टक्का चढी जायले. हावडा आपण जे भाजी चढा जे उरेले भाजे ते लाखी लेसू. तिना में गलका आहे, भेंडा, पत्ता कोबी आणि जे मेथी आहे ते लाखी लेसू. म्हणजे आ भाजी आहे त्यांनी आवडा आपण पाच दस मिनटं में भाजी चढी जसे यांनी आवडा मिक्स कर लेसू आपण. या पद्धती जर आपण बॅचेस में भाजी लागता गया तो प्र, प्रत्येक भाजीने जे चढान टाइम आहे ते एकदम परफेक्ट रेशे आणि प्रत्येक भाजी एकसारखी चढशे. आपण आवडा भाजीने झाकण लागी लगाडीने चढा देसू आणि તમે देखी शकस की आपने जे भाजी ते आवडा या गळी जैली आहे. हावडा आपण भाजी में शेवटती मीठू लाखी लेसू. म्हणजे શું आहे की कढई में भाजी खूप जास्त होती म्हणून आपने मिठानो अंदाज नाही आवणारो, म्हणून भाजी पुरी गळी गई की नंतर ते आपने बरोबर अंदाज आई जायचे की भाजी में मीठू केटलू लागणार, म्हणजे भाजी में मीठू आहे ते जास्त नाही थतू. आणि मीठू लाखीने आपण भाजीने मिक्स कर लेसू. भाजी आपली या परफेक्ट तयार થઈ જયેલી आहे. તમે देखी शकस की जे बटाटू आहे ते चढी जयलू आहे. बटाटू चढी गई म्हणजे आपले बठ्ठे भाजी ते एकदम परफेक्ट चढी जयले. शेवटी आपण भाजी में फक्त कोथमीर लाखी लेसू, कोथमीरने मिक्स करसू आणि एवा पद्धती आपली अनंत चतुर्दशी निमित्त चौदा प्रकारचे मिक्स भाजी ते तयार થઈ જયેલી. भाजीने आपण सर्व कर लेसू. आय पद्धतीच्या भाजी बनाडी म्हणजे ते वाटण तयार करण केलं तो फ्रेश ते जे लाखी त्या भाजीने टेस्ट आहे ते खूप मस्त आवत.
અને પ્રત્યેક ભાજીને એક અલગ પ્રકારનો ફ્લેવર રહે અને તે જ્યારે મિક્સ થાય ત્યારે જે ભાજી તે ખૂબ ટેસ્ટી લાગે. તમે સુદ્ધા આ પદ્ધતિ चौदा प्रकारनी मिक्स भाजी बनाई देखोजो. रेसिपी गमी હશે તો રેસિપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવો જ આપને પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા ગુજર રંધકને સબસ્ક્રાઈબ કરો અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.